मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, वय वर्ष चाळीस ते त्यावरील वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक आठ एक दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. त्या निर्णयामध्ये काय सांगितलं त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील वय वर्ष चाळीस ते पन्नास या वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागाकडून दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडून दिनांक बावीस चार दोन हजार बावीस व सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक आठ बारा दोन हजार बावीस रोजी निर्गमित शासन निर्णयानुसार राज्यातील शासकीय सेवेत कार्यरत असणारे वय वर्ष चाळीस ते पन्नास या वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना दोन वर्षातून एकदा व वय वर्ष एक्कावन्न व त्यावरील वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुदेय असल्याबाबत, त्याचबरोबर वैद्यकीय तपासणीकरता रुपये पाच हजार याप्रमाणे इतक्या रकमेपर्यंत खर्चाची प्रतिपूर्ती प्रत्येक अधिकारी व कर्मचारी यांना अदा करण्याबाबत शासनाने मान्यता दिलेली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधीनस्थ आरोग्य संस्थांमार्फत उपलब्ध नसलेल्या चाचण्या या बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. शासन निर्णयातील नमूद केलेल्या चाचण्या महसूल विभाग निहाय खाजगी रुग्णालयात निर्धारित केलेल्या दराने गृह विभागातील अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी लागू करण्याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मान्यता दिलेली आहे. त्या अनुषंगाने शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. त्यानुसार पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. सदरच्या शासन शुद्धीपत्रकानुसार वय वर्ष चाळीस ते पन्नास या वयोगटातील गृह विभागातील अधिकारी व कर्मचारी यांना दोन वर्षातून एकदा वय वर्ष एक्कावन्न व त्यावरील वयोगटातील सर्व अधिकारी कर्मचारी यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुदेय असल्याबाबत, तर त्याचबरोबर वैद्यकीय तपासणीकरता रुपये पाच हजार याप्रमाणे इतक्या रकमेपर्यंत खर्चाची प्रतिपूर्ती गृह विभागातील प्रत्येक अधिकारी कर्मचारी यांना अदा करण्याबाबत सदर शासन निर्णयान्वये अपवादात्मक बाब म्हणून सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय दिनांक आठ डिसेंबरच्या प्रपत्र अ येथे नमूद करण्यात आलेल्या खाजगी रुग्णालयाद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने आवश्यक असल्यास विविध कार्यपद्धती निश्चित करण्याची कार्यवाही गृह विभागामार्फत करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच वरील नमूद संदर्भातील शासन निर्णयातील सर्व बाबी लागू असणार आहे आणि या संदर्भातील सार्वजनिक विभागाकडून दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला जो शासन निर्णय आहे त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही तो शासन निर्णय डाउनलोड करून पाहू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत.